नमस्कार, मी मनीषा. तर आज आपण बनवतोय भरपूर प्रोटीन असलेला असा हा चना चाट. बाहेर पाऊस पडतोय आणि काहीतरी अशी चमचमीत खाण्याची इच्छा होतीये, तर हा चना चाट तुम्ही घरी नक्की ट्राय करा. इथं मी अर्धी वाटीभर हरभरे रात्री भिजत घातले होते, तर रात्रभर हे जे हरभरे आहेत हे एकदम चांगले असे व्यवस्थित भिजले गेलेत. इथं आता मी एक कुकर घेतले आणि कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. त्या पाण्यात आता आपल्याला आपण जे भिजून ठेवलेले हरभरे होते तर ते हरभरे 2-3 वेळेस मी इथं स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याला कुकरमध्ये घालून घेते. यात आता मी 2 तेजपत्त्याची पानं, त्याचबरोबर 2 मसाला वेलची आणि 1 चक्रीफूल घालून याला आता आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात, म्हणजे आपले जे हरभरे ते चांगले असे शिजतील. तर इथं मी आता 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते. तर 3 ते 4 शिट्ट्या काढून झाल्यात, कुकर पण थोडा गार झाला आहे. तर आता बघूयात आपले जे हरभरे आहेत ते कसे शिजलेत ते. तर झाकण खोलल्यावर एकदम छान असा मसाल्याचा वास आलाय, म्हणजे आपण जे मसाला वेलची घातली होती त्याचा छान असा वास आलाय. आणि आपले जे हरभरे आहेत तर ते पण इथं चांगले असे शिजले गेलेत. आता आपले जे शिजलेले हरभरे तर ते मी इथं एका चाळणीमध्ये गाळून घेते, म्हणजे आपलं जे हरभऱ्यातलं पाणी आहे ते निघून जाईल. इथं आता मी एक वाटी घेतली आहे, त्याच्यात अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा भर धना पावडर आणि अर्धा चमचा हळद पावडर. तर हे जे आहे तर हे सगळे छोटे चमचे आहेत, म्हणजे मसाल्याच्या डब्यातले आपले छोटे चमचे आहेत. तर इथं मी हे सगळे मसाले एका वाटीमध्ये घालून घेतलेत आणि चवीप्रमाणे मीठ. आता ह्या मसाल्यांमध्ये आपलं जे हरभरे शिजवलेलं जे पाणी होतं तर ते पाणी आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपण मसाले जेव्हा तेलामध्ये टाकू तेव्हा आपले मसाले जे आहेत ते जळणार नाही. तर या पद्धतीने मसाल्यामध्ये मी पाणी टाकून त्याची अशी एक पेस्ट बनवून घेते.
इथं आता मी गॅसवर एक कढई तापवायला ठेवली होती आणि त्याच्यामध्ये आता मी 2 वरगळे तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं, आता त्याच्यामध्ये आपण जी मसाल्याची पेस्ट करून ठेवली होती तर ती मसाल्याची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि तिला चांगलं असं परतून द्यायचं आहे. मसाले चांगले परतले की त्याच्यात आता जे आपण उकडून घेतलेले हरभरे होते ते घालून घ्यायचे आणि चांगलं असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला जो मसाला आहे तो छान असा हरभऱ्याला लागला गेला आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचाभर चाट मसाला घालायचा आहे, कारण आपण चना चाटच बनवतोय. आणि थोडीशी कस्तुरी मेथी हातावर या पद्धतीने चोळून आपल्याला या हरभऱ्यांमध्ये घालून घ्यायची आहे. आणि ही जी मेथी आहे तर हिला आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनटं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चांगल्या अशा परतून घ्यायच्या आहे आणि या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. इथं आता मी एक गोल कटोरी घेतली आहे, त्याच्यात आता मी जे आपले परतलेले हरभरे होते तर ते मी काढून घेतलेत. आता ह्याच्यात आपल्याला एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा, त्याचबरोबर एक काकडी इथं मी बारीक चिरून घेतली आहे. जर तुम्हाला बटाटा आवडत असेल तर उकडलेला बटाटा बारीक त्याच्या फोडी करून सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. तर या सगळ्या गोष्टी मी हरभऱ्यामध्ये आता घालून घेतल्यात. आणि चाट म्हटलं की थोडासा आंबटपणा आलाच, तर थोडासा आंबटपणा येण्यासाठी इथं मी अर्ध लिंबू यामध्ये पिळून घेते. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला व्यवस्थित चांगलं असं मिक्स करायचं आहे. तर या पद्धतीने मी आपले हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित चांगलं असं मिक्स करून घेते. तेजपत्ता तुम्ही काढून टाकला तरीही चालेल.
तर या पद्धतीने इथं आपला चना चाट बनवून तयार झाला आहे. बनवायला अतिशय सोपा आणि खायला भरपूर असा टेस्टी आणि प्रोटीनयुक्त असा हा चना चाट आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही Manisha's home and lifestyle या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा.